व्हेजला सुद्धा लाजवेल किंवा नॉनव्हेजसुद्धा यापुढे फिकं पडेल अशी ही रेसिपी होते आणि चवीला सुद्धा तेवढीच छान लागते. तर मूग म्हटलं म्हणजे सगळ्यांचंच नाकं मुरडले जातात की खायला नको होतात, पण आज आपण अशी रेसिपी बनवणार आहोत की नॉनव्हेजसुद्धा फिकं पडेल. तर कांदा, टोमॅटो आणि हे मूग एकदम आपण झकास भन्नाट अशी रेसिपी बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर कांदा आणि टोमॅटो कट करून घेतलेला आहे. तर कांदा टोमॅटोची प्युरी बनवून घेतलेली आहे. तर रेसिपी काय आहे, अगदी सुंदर आणि चविष्ट अशी होणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर इथे मी हे अख्खे मूग घेतलेले आहेत, त्यामध्ये चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे आणि आलंसुद्धा घेतलेला आहे. वाटून घेऊया. तर हे पहा, अशा प्रकारे हे दरदरीत वाटून घेतलेलं आहे. तर यामध्ये मी लसूण घातलेला नाही, मी तो फोडणीला घालणार आहे, पण तुम्ही यामध्ये घालू शकता. अर्धा चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा गरम मसाला, थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालूया. तर इथे तुम्ही बाकी कोणतंही कडधान्य किंवा मिक्स भाज्यासुद्धा घेऊ शकता. यामध्ये मी एक चमचा तांदळाचं पीठ घालते. तुम्ही इथे ब बेसन पीठसुद्धा घालू शकता. याने आपले हे जे आपण जी रेसिपी बनवणार आहोत ती अगदी छान अशी कुरकुरीत होते. तुम्ही इथे मिक्स भाज्यांचा सुद्धा वापर करू शकता. अगदी छान अशी आपली ही रेसिपी तयार होणार आहे. तर पॅनमध्ये तेल ठेवलेलं आहे. मी लसूण त्यामध्ये घातलेला नव्हता म्हणून मी आता इथे लसूण घालून घेते. हिंग घालून घेऊया. आणि इथे एकदम सिक्रेट म्हणजे आपण इथे तीळ घालणार आहे, तर हे चवीला अगदी छान असे लागतात. तर आता यामध्ये आपण कांदा आणि टोमॅटोची जी प्युरी बनवली आहे ती घालू आणि ही परतून घेऊया. तर एक दोन मिनटं छान हे परतून घ्यायचं आहे, म्हणजे याचा कच्चेपणा निघून जाईल. आणि यामध्ये आता आपण सुके मसाले घालूया. इथे मी दोन तीन कढीपत्त्याचे पानं घातलेली आहेत. एक चमचा गरम मसाला आपण त्या भाजीमध्ये सुद्धा घातलेला आहे. अर्धा चमचा हळद आणि दोन चमचे लाल तिखट घालतोय. हा आपला घरचा मसाला आहे. तुम्हाला किती तिखट हवंय त्या प्रमाणात तुम्ही घाला, कारण आपण हिरवी मिरची सुद्धा त्या वाटणामध्ये घेतलेली आहे. आणि हे छान असं परतून घ्यायचं आहे. तर हे पहा, छान असं परतून झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्येच मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे आणि हे असं एक मिनटं आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ, झाकण ठेवून दोन मिनटं छान उकळी करून घेऊया.
तर हे पहा, आपल्या या ग्रेव्हीला सुद्धा छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण हे पहा, हे जे आपण मिश्रण केले आहे तर ते तेलामध्ये तळून घेऊया. तर हे पहा, अगदी छान असे हे आपण खूप जास्त न शिजवता अगदी थोडेफार हे पहा अशा प्रकारे हे करून घेतलेले आहेत. तर हे पहा, अगदी ग्रेव्ही छान झालेली आहे. तर अगदी आज आणखी दाटसर करायची असेल तर तुम्ही आपण जी मुगाची ग्रेव्ही बनवलेली आहे ती सुद्धा यामध्ये घालू शकता. आणि हे जे आपण वडे बनवलेले आहेत तर ते घालून हे मिक्स करूया आणि अगदी दोन ते तीन मिनिटाची आपण वाफ करून घेऊया. तर हे पहा, अगदी छान अशी ग्रेव्ही झालेली आहे. तर यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि कस्तुरी मेथी घालून घेते, याने चवसुद्धा छान लागते. बंद करूया आणि सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तर हे पहा, अगदी नॉनव्हेजला सुद्धा लाजवेल किंवा नॉनव्हेजसुद्धा नक्कीच बनवून पहा, तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. हे पहा, तर या रेसिपी पुढे अगदी मटणसुद्धा फिक्कं आहे. हे पहा, अगदी सुंदर होते. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की बनवून पहा. ही टिफिनसाठी किंवा एखाद्या प्रोग्रामसाठी तुम्ही अशी छान अशी रेसिपी नक्कीच बनवू शकता. हे पहा.